भगवान बुद्धांची अमरवाणी. धम्मपद, दार्शनिक तात्विक विचारांचा समन्वय. प्राध्यापक धर्मानंद कोसंबी. बालवग्गो. धम्मपद क्रमांक 60, 61, 62, 63, 64, 65 आणि 66. दीघा जागरतो रती दीघं संतस्स योजनं दीघा बालानं संसारो सद्धम्मं अविजानतं. जो जागत राहिला आहे त्याला रात्र लांब वाटते. जो थकला आहे त्याला योजन लांब वाटते. सद्धर्म न जाणणाऱ्या मूर्खांचा संसार फार लांब होतो. चरंग चे नाधिगच्छेय्य सेय्यं सदिसमत्तनो. एकचरियं दळं कयिरा नत्थि बाले साह्यता. संचार करीत असता जर आपल्यापेक्षा श्रेयस्कर किंवा आपणासदृश असा सोबती मिळाला नाही तर एकटेच फिरण्याचा दृढ निश्चय करावा. मूर्खाशी संगती नको. पुत्तामत्थि धनमत्थि इति बालो विहरति. अत्ता हि अत्तनो नत्थि कुत्तो पुत्ता कुत्तो धनं. पुत्र माझे आहेत, धन माझे आहे या कल्पनेने मूर्ख मारला जातो. जर आपणच मुळी आपले नाही तर कुठचे पुत्र आणि कुठचे धन? यो बालो मय्यति बाल्यं पंडितो वापि तेन सो. बालोच्च पंडितमानी व वे बालोति उच्चति. जो मूर्ख मूर्खपणा मान्य करतो तेवढ्यानेच तो पंडित होतो. पण मूर्ख असून जो आपणास पंडित मानतो त्याला मूर्ख म्हणतात. यावज्जीवं पि चे बालो पंडितं पय्यरुपासत्ति. न सो धम्मं विजानत्ति दब्बी सुपरसं यथा. मूर्खाने जरी पंडिताची यावज्जीव पर्युपासना केली तरी त्याला धर्माचे ज्ञान होत नाही, जसे पळीला आमटीच्या स्वादाचे ज्ञान होत नाही.
मुहुत्तमप्पि चे वियु पण्डितं पय्युपासत्ति. खिप्पं धम्मं विजानति जिव्हा सुपरसं यथा. सुज्ञाने जरी मुहूर्तमात्र पंडिताची पर्युपासना केली तरी त्याला तात्काळ धर्माचे ज्ञान होते, जसे जिभेला आमटीच्या स्वादाचे ज्ञान होते. चरन्ति बाला दुम्मेधा अमित्तेनेव अत्तना. करोन्ता पापं कम्मं यं होति कटुकपल्लं. आपले आपणच स्वतःचे शत्रू होऊन दुर्बुद्ध मूर्ख माणसे वावरत असतात व ज्याचे फळ कडू आहे अशी पापकर्मे करीत असतात.
आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा.